हाय, कसे आहात? तर आज होता शनिवार, शिवराजची लवकर शाळा होती, त्यामुळं तो सात सव्वा सातलाच लवकर गेलेला होता. मग काय स्वयंपाकाला एवढा सकाळचा डबा द्यायचा नसल्यामुळं जरा वेळानेच केला. मस्त असं भाकरी बनवल्या ज्वारीच्या. आणि आज उंबरहांडी किंवा कोण उंबरहांडी म्हणतं, को आम्ही तर मोदकच म्हणतो. मग मोदकाची अशी छान भाजी बनवायची होती, त्यामुळं ज्वारीच्या भाकरी अशा टम्म फुगणाऱ्या केल्या. आणि पाऊस तर चालूच आहे, ऊन नव्हतं वाळायला, त्यामुळं तरी पण धुतलं मम्मीने ता तीळ आणि कारळं धुवून काढलं आणि तव्यामध्ये भाजावंच लागतं, त्यामुळं मग ते भाजताना वल्लं असलं तरी भाजून गेलं. नंतर भाजून घेतलं. मम्मी इकडं तयारी करत होती भाजीची. मग हरभरे भिजत टाकलेले होते थोडेसे, भाजी काय केली ती रात्री आणि राहिलेलीची म्हणलं चणे आपल्याला खाण्यासाठी भाजावेत. मग मम्मीला पण मदत केली थोडी भाज बा भाजी करताना हाताखाली. तर पाणी गरम करायला ठेवलं, मिक्सरमधनं काही बारीक वाटण करून ठेवलं. तर इथं मम्मी मोदकासाठी आहे ना बेसन पीठ पीठ भिजवत होती आणि मी इकडं भाजत होते. माझं चुटूर पुटूर चुटूर पुटूर मध्ये मध्ये हात चालूच आहे मम्मीच्या. आणि नंतर मम्मीने इकडं वाटण सगळं बनवून घेतलं होतं. तीळ, कारळ आणि शेंगदाणे कूट, परत त्यात मसाले, परत घरगुती काळा मसाला, मीठ टाकून सगळं त्याचं मिश्रण बनवलं. आणि फोडणीसाठी इकडं आपल्या अद्रक लसणाची पेस्ट कोणत्या भाजीला टाकतोच आपण, तीच पेस्ट इथं बनवून घेतली होती. खोबरं, अद्रक, लसूण, कोथिंबीर टाकलेली त्यात आणि सगळं मिश्रण करून घेतलं आणि चालू आहे इथं करायला आणि बनवलं. आता पावसाळा असला की पावसाचं घरी असलं की काहीतरी मग बनवतोच आपण खायला, नाही का, वेळ पण असतो आपल्याकडे. आणि आज तर इकडं तर श्रावण महिना चालू झाला आहे, दोन दिवस झालं तसं पाऊसच चालू आहे, बारीक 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 येते. आता या महिन्यात उघडते का नाही काय माहीत. मग मम्मी पण दुकानावर नव्हती, मग हे गेले दुकानावरती, घरीच होती मम्मी. घरी म्हणल्यावर तिला काहीतरी काम लावायलाच पाहिजे ना. मग मम्मीने असं गोल गोल करून छान असे मोदक भरून बनवून त्यामध्ये मसाला भरून घेतला आणि खूप छान लागते भाजी याची. इथं कढई ठेवली होती गरम करायला, तेल ओतून त्या जिरे मोहरीची फोडणी देऊन त्यामध्ये मसाला टाकून आहे ना छान असं परतून घेत होती. छान असं परतलं, त्यात हळद, हिंग, परत काळा मसाला टाकला आणि भाजीला छान अशी फोडणी दिली. तर चालू आहे मम्मीचं फोडणी द्यायला.
नंतर गरम पाणी केलेलं होतं, त्याची फोडणी दिली भाजीला व्यवस्थित आणि भाजीला छान अशी कडवून उकळी फुटली. मग उकळी फुटल्यानंतर भाजीमध्ये सगळे ते बनवलेले होते आपण मोदक, ते मोदक टाकून घेतले आणि भाजीला तडका दिला की तर खिडकीजवळ असल्यामुळे ना त्याचा धूर बाहेरच जातो आहे, पण थोडाफार वाऱ्याच्या झुळकीने तर तो येतोयच भांड्यावरती. पण आता कितीही आपण सगळं प्रयत्न केले तरी पण होणाऱ्या गोष्टी होतातच. नंतर मिशन पण लावलेली होती, ऊन तर बाहेर नाहीच, पंख्याखालीच कपडे वाळवावे लागतील. सगळे कपडे धुतलेले होते ते मिशनमधनं काढून आता सुकायला टाकते. नंतर हे पण शिवराजला घेऊन शाळेतनं आले होते, तर मग सगळ्यांनी बसून जेवण केलं आणि मम्मी घरी होती त्यामुळे मम्मीला मेहंदी लावायची होती केसांना, मेहंदी लावून घेतली. आणि इकडं गव्हाचं ज्वारीचं दळण करायचं होतं, ते दळण करायला घेतलं. आणि ह्या गोण्या ज्या आहेत ना हे पेड्यानं पेड्यासाठी आलेले होते मला, तर मी डब्यामध्ये दळण नेतच नाही, ह्या गोणीतच नेते दळण. आणि दळण घेऊन आले की पीठ काढल्यानंतर स्वच्छ धुवून ठेवायच्या, पांढरं शुभ्र दिसतच असेल. म्हणजे डब्बा गाडीवर नेता पण येत नाही आणि हे गोणीचे तोंड बांधले की दोन तीन गोणे गाडीवर घेऊन जाता येतात. आणि लगेच ज्वारीचं पण दळण करायला घेतलं, गव्हामध्ये काही नव्हतं आणि ज्वारीच्या दळणामध्ये बारीक बारीक खडे होते, ते सगळं निसून ते पण दळण करून घेतलं. आणि इकडे एक पार्सल आलं होतं, माझ्या अगोदर तर शिवराजलाच आनंद होतो की पार्सल खोलायला, त्याच्याकडेच दिलं मग मी पण. आणि यामध्ये मी महादेवाचा श्रावण महिन्यासाठी सट मागवला होता व तो पण काय एवढा छान नाही आला, तर तो शिवराजने खोलला आणि त्यामध्ये ना एक तिरसूळ आणि एक आडणी महादेवाची नाही का, खाली आडणी होती, वर तंब तांब्या होता आणि त्यातून पाणी महादेवाच्या पिंडीवरती पडणार होतं. महादेवाची पिंड आणि नंदीच फक्त चांगले क्वालिटीचे मिळाले, नाहीतर हे दोन्ही तिन्ही पण वस्तू आहे ना काहीच व्यवस्थित नव्हत्या. ते झाकणी तर आहे ना खालचं ताट, ते तर फार लईच हलकं होते एकदम, असं वाऱ्यासारखंच होतं. आणि नंतर आणि या आडणी ते फिट करायला आणि तिरसूळ जे होतं का, तिरसूळच्या डमरू आहे का त्याला पण होल होतं आणि ते बसताना पण तिरकं बसत होतं. आणि ह्यात पण आडणी आहे ना, आडणी पण मोठी होई लागली आणि ते ताट पण छोटं पडायला लागलं, त्यामुळं त्या ताटावरती आडणी पण व्यवस्थित बसाना, त्यामुळं आवडलंच नाही, ते रिटर्नच करावं वाटायलं. नंतर घरच्या देवांवर पण पाहिलं तर घरच्या देवावर बसत होतं व्यवस्थित, पण नकोच म्हणलं आता नाहीच पाहिजे, केलं रिटर्न. अशाच ऑनलाईन वस्तू आपण काय मागवतो, काही चांगल्या भेटत आहेत तर काय फ्रॉड राहत आहेत, जाऊन ते आता काय करणार ना, रिटर्न त्याच्याकडं टाकलं आहे ते वापस. आता येतील दोन दिवसांनी पैसे येतील. आणि हे पहा कसं गोल निघलं आहे, भंगलेलं आहे, मग ह्याची पूजा तरी करून काय उपयोग आहे नाही का, दुकानातनंच घेतलेलं बरं पडतं आहे. घेईल मी दुकानातनं आता हे पितळेचं व्यव चांगलं आणि हे वापस करून टाकते मी.
चला बाय, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. व्हिडिओ कसा वाटला नेमकी कमेंट करून सांगा आणि लाईक सबस्क्राईब करा. म्हणजे तुम्ही लाईक सबस्क्राईब केल्यानंतर, कमेंट करून का सांगितल्यानंतर मलाही पुढं व्हिडिओमध्ये बदल करता येतील आणि चांगले व्हिडिओ बनवता येतील. आता तर माझे नवीनच व्हिडिओ आहे, त्यामुळं काय चुका होत असेल तर तुम्ही एवढं काय मनावरती नका घेऊ आहे.